आता त्याला कुठं हुडकू, कुठं कुठे फिरलो ही पण माहित नाही आपण.
ती रुपी करते ती बी काय वाटते तर.
ए ते तर लईच बेकार वाटते ग.
ते तर काय तोंडाला बांधतीया काय करते.
ते आता गेला की
आता तू ठोंब्यावर टाकले असं कसं गावात.
कुठे पडला तरी मी बघते बघायचं त्या सरीत. हाय हाय ह्यालाच लावला इथंच ड्रेसला मी. आता काय करतो, जाते आणि घेवडे शेंगा तोडून आणते मी. सगळं ते फुलाचंच अडकलंय केसात. बकळ आणू ना, बडबडणार नाहीत ना. हे बडबडलं तर तू मी सांगते हो, त्या बाईनं सांगितले मला आणायला म्हणून. चावी ठेवून ते गे. हाय हाय
आधी भरतो बघतो किती कपडे.
नाही फुरत. हा तिथं आणि हाय मला वाटलं ही एवढंच आहे ग.
दोन ठिकाणी का
वडणी राहू दे आलो शेंगा
भरती म्हणजे कळतंय. उगवून आल्या का नाही बघितलं का नाही का?
नाही उगवलं.
भरलं ना?
अरे देवा, हे पडलं होता मोबाईल. चालू आहे. चिमण्या वरडत असतील, काय वरडणार मग? रावसाहेब दादा, मोबाईल नका पाडू, पडू देऊ. ती स्टँडवर ठेवला होता ना, मी जरा घेवड्याच्या शेंगा तोडत होती, ती पडला होता वाटतं. पडून जाईल आपली <laughs> लाईव्ह तशी बी पडलेलीच आहे. झालं का जेवण रावसाहेब दादा?
एवढं ऊन लागतंय, घरात असलं का थंडी लागते, बाहेर आलं तर आज एवढं ऊन लागायले. हो ताई, जेवण झालं आता. बकऱ्या चरायला, बकऱ्या चरायचं जाणार आम्ही पण थोडा वेळ आहे. जरा भाजीला काय नव्हतं म्हणून म्हणलं जरा वरण्याच्या शेंगा, घेवडे शेंगा जरा न्यायच्या म्हणून आलतो दोघी बहिणींनी. उन्हात गेलं तर ऊन लागतं, सावलीत गेलं तर थंडी. तसंच झालंय. रोज मी घरातनं बाहेर बसायची उन्हात, आणि आज उन्हात आले तर आज ऊन डोकं तापलं. त्यांच्या मोबाईलमध्ये लावत नाही का ताई तुम्ही बहिणीच्या? मलाच येत नाही तर तिच्या फोनला कधी लावू? नाही जमत. बघितलं रावसाहेब दादा, मी येत नाही मला लावायला. आणि मुलग्याचा फोन आहे, मुलगा लावत पण नाही, लक्ष देत पण नाही, त्याला येतही पण. तीन मोबाईलमध्ये प्लास्टिक ऑन करत जात आहे, पण येत नाही ना, मलाच नाही लावता येते. मी माझ्या त्या दुसरा एक फोन आहे तर त्याच्यावर पण मला करता येईना. मुलग्याला सांगितलं तर ते पण नाही लक्ष देत. आम्हा दोघांना पण नाही येत. आमचं दोघांचं पण शिक्षण नाही झालं, माझं पण नाही आणि ह्यांचं पण नाही. आणि मुलगा मुलगा असून पण काही फायदा नाही, लक्ष देत नाही तो. बघून घ्या तुम्ही एकदा व्हिडिओ बघून. तसं मी बघून लावलेल की, पण ती लाईनीन असं होईना. एक 10-15 व्हिडिओ लावलेल मी, पण ती असं एकसारखं लाईनीन मला जमना. ते मुलग्याला करून दे दे म्हणून मागं लागलो, देत नाही. आता त्याचा बॅलन्स संपला ना, मग ती लाडी गुडी लावतोय, तोपर्यंत शांत बसायचं आता. 2 नंबर लाईक डन. स्वागत आहे दादा. सौताई बोला दादा. गणपत दादा नमस्कार. झालं का जेवण गणपत दादा?
आज रमेश दादा आले नाहीत का? सविता ताई नमस्कार. नमस्कार सचिन दादा. काय चाललं बाबा? काय नाही झालं, रानात आलो आहे बघा. सचिन दादा नमस्कार. आमच्या इकडं वाघ फिरत आहेत, परत बिबट्या फिरायला लागलाय. रात्री आमच्या घरापाशी आलेला रावसाहेब दादा बिबट्या. सचिन दादा झालं का जेवण? आज एवढा मोबाईल वर रागाने बघता बाबा तुम्ही, घाबरलो ना? हो का? आले माझ्या शोधात सचिन दादा. हो, रागा नाही बघत सचिन दादा, ऊन लागायला लागली मला आता लई. मी असं कधी तर वर्षात एकदा घरातून बाहेर पडणार. ताई कुठे सापडल्या का? नाही अजून कुठं आकाशवाणी केंद्रात आतमध्ये म्हणत होती. काल ती वन विभागांना फोन केलता वाटतं, तिने आलते. सीमाताई नाही येणार, रुसून बसले ते. नाही रुसत. व्हिडिओ बनवायचा होता ना रात्री 11 वाजता रावसाहेब दादा, लाईव्ह बंद करून मी आत गेली पळून आणि व्हिडिओ बनवायचा. करा बाबा आता ताईंचे लाईव्ह सुद्धा मी बंद केली, बाहेर बसलेली भिवून गेले आतमध्ये, व्हिडिओ बनवायची थांबते मी. बिबट्याचे कसं काय असतात तिकडे? ते आता ऊस तोडणी चालू आहे ना सचिन दादा, तर ती ऊसातनी त्यांची पिल्ली बी ती आहे ते ना, त्यामुळे ती वरडायला लागली. ते आता सगळं मोकळं होयालं. पहिलं कसं ऊसात असते, त्यामुळे ती ऊस आता ऊस तोडणी चालू असल्यामुळे सगळं ऊस तोडायला लागली. ती रानं मोकळी झाली ना आता. रान आहे का खूप? आमचं नाही, हे बहिणीचं आहे. आमचं तिकडं आहे जत तालुका, जतमध्ये. हे बहिणीचं गाव आहे.
कभी अफवा जास्त आता नाही. इथं होती ना रानात ती, आमच्या बहिणीच्या ऊस तोडायला होतं तिथं पण पिल्ली होती 4-5. तिथं पण ती वन विभागाने येऊन घेऊन गेले. आमच्याकडे पण असेच म्हणतात लोक, बिबट्या आहे. मी तो येऊ द्या, मी बघतो बिबट्या कसा आहे तर व्हिडिओ बनवतो त्याचा. म्हणजे तोपर्यंत आपली आतडी कुतडी बाहेरच. म्हणजे त्याच्या बरोबर आपला बी व्हिडिओ मग त्याच्यातच येणार. काय झालं तर यूट्यूब चालवत होती, तिचा आला व्हिडिओ बघा सगळ्यांनी मग. बरोबर आहे का नाही सचिन दादा? मग आपला पण व्हिडिओ त्यातच शामिल होईल, आपण लोकांचे लावत लावत. आज तर पिशवी भरून घेवड्याच्या शेंगा तोडल्या, वरणा घेतल्या, फुलं घेतली, रानात आली म्हणून एवढं सगळं थोडं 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 घेतलंय सगळं. तुमच्या आवाजाने ताई बिबट्या नाही येणार. खरं बोलता का सचिन दादा? तसं तुमचं दाजी बोलते ते सोडा, तुझ्या आवाजाने बिबट्या पण पळून जाईल म्हणून चांगली गोष्ट आहे. मग कुणी तर बोललं दाजीवानी म्हणल्यावर चांगलं आहे. तुम्ही एवढ्या एकट्या आहात का ताई? नाही, माझी बहीण आहे ना. मला व्हायला होईना ना व्हिडिओ. स्कूटीवर फिरता बाबा ताई भूरभूर. हा मग कुठं आता कुणाला म्हणायचं, परत इकडे जायचं आहे. तुमचं दाजी तर रावसाहेब दादा सकाळी 7ला गेलं ना, संध्याकाळी 6ला घरी येतात. मग त्यांना कुठं आपण जायचं झालं का इथं चला तिथं चला, ते कोणी सांगितले आपली गाडी घेतली आपण कुठं पण फिरता येते. रानात पण येताना आम्ही गाडीच घेऊन येतोय, चालत कोण येणार रानात तर. जेवण झालं का सचिन दादा तुमचं? सचिन दादा जेवण करत नाहीत, उपास आहे सचिन दादाचा आज रविवार.
दादा जेवायला घरी जातो. खंडोबाचा उपास पकडला का सचिन दादा? येळकोट येळकोट जय मल्हार. साईटवर आहे, घरापासून जवळ आहे का सचिन दादा? सचिन दादा, तुम्ही रोप कसली लावताय ती झाडांची? हो, 10 मिनिट. झाडे आहेत फुल आणि फळांची. अच्छा, बरं आहे मग. हो का सचिन दादा? 5000 झाडे आणली मी. मग ते तुमच्या रानात लावताय का सचिन दादा दुसरीकडे? सविताताई नमस्कार. नमस्कार सीमाताई, स्वागत आहे. कशा आहात सीमाताई? झाले का जेवण? ते लावणार एवढी. सीमाताई, झालं का जेवण? हो, छोटे रोपटे आहेत. रावसाहेब दादा नमस्कार.
मला एक पोत उचला, दोन दुसरं पोत घेऊन येतो.
नमस्कार ताई. रावसाहेब दादा, तुमच्या आशीर्वादाने मी मस्त मजेत आहे. तुम्ही कसं आहात? जेवण केलं का नाही सीमाताई?